महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच जालना जिल्हा पक्षप्रभारी माजी आमदार नामदेवराव पवार, जालना जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या मान्यतेनुसार व डॉक्टर खासदार कल्याण काळे, आमदार कैलास गोरंट्याल, ॲडव्होकेट राम कुऱ्हाडे, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, माजी आमदार सुरेश जेथलिया, राजेंद्रजी राख, प्रभाकर मामा पवार, सुभाष मगरे यांच्या हस्ते अंबड तालुका काँग्रेस तालुका अध्यक्षपदी कल्याणराव सुखदेव तारडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करील, असे यावेळी बोलताना कल्याणराव तारडे यांनी आपले मत व्यक्त केले. तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल कल्याणराव तारडे यांचे झाकीरभाई डावरगावकर, अब्दुल रफिक, अब्दुल रशीद, जावेद बागवान यांनी अभिनंदन केले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे बदनापूरचे प्रतिनिधी मच्छिंद्र नागलोत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
갖길 기도해요. 그대와 함께라는 건 영원한 축복 같아.